Beed जिल्हा. हाताला उसाचा गोडवा पण कडवट आयुष्य जगणारे लाखो ऊसतोड मजूर. ऊसतोडणीसाठी राज्यभर फिरणारी कुटुंब त्यांच्या लहान मुलांनाही सोबत घेऊन फिरतात. परिणामी त्यांना शिक्षणाला मुकावं लागतं. जिल्हा परिषद शाळांमधली पटसंख्या कमी होऊन शाळा बंद पडते. बीडच्या कारेगव्हण या गावची हीच कहाणी आहे. पण इथली बंद पडलेली जिल्हा परिषद शाळा गावकरी आणि शिक्षकांनी मिळून पुन्हा सुरू केली आहे.
पण आजपर्यंतचा इतिहास जर बघितला पाठीमागच्या दोन वर्षापर्यंतचा, तर पार शाळा मोडकळीस आली होती. पार म्हणजे शाळा ही नावाची वस्तूच नव्हती, अजिबात मुलाची पटसंख्या शाळेत नव्हती. त्यानंतर गावाने थोडासा विचार केला आणि नवीन शिक्षक आले आणि त्यांच्या शिक्षकाच्या विचारातून आणि गावकऱ्याच्या विचारामधून शाळेचं फार रूप बदलून टाकलं आणि गावाने थोडासा विचार केला, शाळेसाठी लागेल ती मदत पुरवली आणि शिक्षक वृंद म्हणजे सगळे लोक एकदम शाळेला खास माणसं मिळाले आणि त्यांच्या माध्यमातून आजची जी शाळेचं रूप आहे ते तुम्हाला बघितलंच असेल तुम्ही टी व्हीवाल्यांनी. ते इथपर्यंत आम्ही गाव आज म्हणजे गावानं सगळ्या मिळून अगर शाळेचे पालक व असं लोक असू द्या, विद्यार्थी बाहेरचे सगळे गेलेले ब माघारी बोलून घेतले आणि जे पाठीमागं कधी जे भविष्यात म्हणजे भूतकाळात कधी घडलं नाही ते चालूमध्ये करून दाखवलं. असे आमचे सर परदेश सर भेटले, जोगदंड सर मिळाले, बाकी सगळा शिक्षक शाळा म्हणजे नंबर एकची शाळा सध्या झालेली आहे.
जी शाळा पूर्णतः मोडकळीस आली होती ती पुनर्जीवित केल्यानं मुलांना पुन्हा गावात शिक्षण मिळू लागले. यामुळे गावकरी आणि ऊसतोड कामगार पालक समाधान व्यक्त करतायत.
हे शाळेमध्ये काही सुद्धा राहिले नव्हतं. परदेश सर आमच्या गावाला फक्त दोनच माणसं चांगली मिळाली, एक तर सरपंच चांगले मिळाले आणि एक तर परदेश सर चांगले मिळाले. ह्यांच्यामुळं शाळा आमची एवढी व्यवस्थित झाली. ह्या शाळेमध्ये कुठलीही कमतरता नाही. आणि इथून जी मुलं बाहेर जात होती एवढी सरपंचाने मिळून सरने मिळून ही पूर्ण मुलं गावात आणली आणि ह्या शाळेमध्ये व्यवस्थित शिक्षण दिले. आणि त्याच्यामध्ये कसं होतं, आमच्या गावात जी लोक आहेत ते पूर्ण ऊसतोड कामगार आहेत आणि पुरं बाहेर लोक गेल्यामुळं ही मुलं ठेवण्याची अडचण होती, त्याच्यामुळं बाहेर पाठवत होती. मग ह्या वर्षी काय केलं सरपंचानं की ती मुलाला वसतिगृह चालू करायचे आणि हिथंच मुलं ठेवायची, त्याच्यामुळे समजी परत आणली.
एकोणावीसशे एकोणसाठला स्थापन झालेल्या या शाळेत सरपंच सदाशिव प्रल्हाद खंडारे यांनीही त्यांचं प्राथमिक शिक्षण घेतलंय. या शाळेला पुनर्जीवित करण्याच्या त्यांच्या निर्णयाविषयी ते सांगतात.
गतवर्षी पस्तीस ते तीस विद्यार्थ्यांवर ही शाळा आलेली.
शिक्षक चांगले लाभले, गावकऱ्याचं मोलाची अं, सर्वांनी ऊसतोड कामगार आपली लेकरं आपल्याच गावात शिकावी, त्यांना शिक्षण सुविधा मिळाव्यात या अडचणीतून सर्व लोकांनी पाच लाखाचा निधी गोळा करून या शाळेची सुविधा, त्यांना लागणाऱ्या वस्तू ह्या ठिकाणी जमवलेल्या आहेत. आणि शासन शा शासन स्तरावर बी जे आम्हाला मिळावं ते मिळालं नाही तरी आम्ही गावाच्या गाववाल्यांनी जे मिळवल न मिळल, परंतु त्या ह्याच्यातून सुद्धा बाहेरची जाणारी विद्यार्थी लोक अं, ले- संख्या आहे ही रोखविण्यासाठी फार काटेकोरपणे प्रयत्न करावे लागले आणि जवळपास शंभर टक्के विद्यार्थ्यापैकी आम्ही पंच्याहत्तर टक्के ले- विद्यार्थी या ठिकाणी यावर्षी अं, रोखलेले आहेत आणि त्यांचं त्यांचा जोही खर्च लागेल तोही आम्ही आम्ही डोक्यावर मारून घेतलेला आहे की बाबा शासनाचा होईल, आमचा होईल, आम्ही तुमच्या लेकराला कुठेही दुखून लागू देणार नाहीत आणि तुमचं शिक्षण परिपक्व देऊ, अशी गावकऱ्याच्या वतीने मी स्वतः आमच्या मंडळी सरपंच असल्यामुळे मी स्वतःने हमी मारून घेऊन ह्या ठिकाणी सर्व विद्यार्थी रोखविलेले आहेत.
गावकरी आणि सरपंच यांच्या निर्णयासोबत महत्त्वाची भूमिका बजावली ती शाळेच्या मुख्याध्यापक विकास परदेशी यांनी.
या गावाचं सहकार्य सर्वात जास्त चांगलं आहे, कारण या गावाला ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो त्यावेळेस लोकसहभागातून शाळा सुरुवात सुधारण्यासाठी आम्हाला भरभरून अशी मदत केली. एक पाच लाखापर्यंत लोकसहभाग त्यांनी आम्हाला मागच्या वर्षामध्ये दिला आणि त्याची सर्व गुंतवणूक जी होती त्या पैशाची आम्ही त्यांच्यासमोर त्यांच्याच हाताने केली आणि त्यामुळं आज या शाळेवर त्यांचा विश्वास निर्माण झाला आणि यावर्षी त्यांनी आपली बाहेर ठेवलेली मुलं, बाहेर टाकलेली सर्व मुलं या शाळेमध्ये प्रविष्ट केलेली आहेत आणि त्यांची जी काही टी सी आहे तेही आता आमच्याकडे ते सुपूर्द करत आहेत आणि आणखी बऱ्याच मुलांची टी सी येणं बाकी आहे, परंतु ओघ सुरू आहे, दररोज पालक टी सी आणून देत आहेत आणि यामुळे या शाळेचं शाळेची जी पटसंख्या आहे एकशे बावन्नपर्यंत आज गेलेली आहे आणि काही मुलांची टी सी आल्यानंतर ती नक्कीच वाढणार आहे. यामध्ये सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे पालकांचं जिल्हा परिषद शाळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची जी क्षमता होती ती शिक्षकामध्ये आम्ही ती निर्माण केली आणि शिक्षकामधून आम्ही प्रयत्न केल्यामुळं हे सर्व गोष्टी शक्य झाल्या. परंतु हे सर्व करत असताना गावकऱ्यांनी केलेलं सहकार्य हे निश्चितच वाखाणण्याजोगं आहे, कारण या ठिकाणचे जी पालक आहेत हे शंभर टक्के म्हणण्यापेक्षा नव्वद टक्के तर ऊसतोड स्थलांतरित आहेत. दिवाळीनंतर या ठिकाणी तुरळक पालक आपल्याला या ठिकाणी दिसतात आणि त्यामध्येही त्यांनी आम्हाला केलेली मदत ही खरंच आज समाजापुढे एक आदर्श निर्माण करेल अशा प्रकारची आहे.
शाळा पूर्ववत सुरू झाल्यानं शाळेच्या पटसंख्येत वाढ झाली आहे. त्याचबरोबर या शाळेला नुकताच तालुकास्तरीय माझी शाळा सुंदर शाळा या पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलंय. आता उच्च माध्यमिक शिक्षणासाठी मात्र विद्यार्थ्यांना बाहेर शिकण्यासाठी जावं लागेल का, असा प्रश्न केला असता मुख्याध्यापक विकास परदेशी सांगतात.
आता ही शाळा जर आर टी दोन हजार नऊच्या कायद्यानुसार जर पाहायला गेलं तर उच्च उच्च प्राथमिक शाळेपासून तीन किलोमीटरच्या पुढं आहे, त्यामुळे या ठिकाणी आठवीपर्यंत शाळा निश्चितच पुढच्या वर्षी सुरू होत आहे. परंतु जर माध्यमिक शाळेचा वर्ग पाहिला तर अकरा किलोमीटर या शाळेपासून, या गावापासून अकरा किलोमीटर अंतरावर कोणताही माध्यमिकचा वर्ग नसल्यामुळे या ठिकाणी जर पालकांचं सहकार्य आणि जिल्हा परिषदचं जर सहकार्य आम्हाला लाभलं तर या ठिकाणी माध्यमिक शाळा सुरू व्हायला कोणतीही अडचण अशी वाटत नाही. कायद्यानुसार ही या ठिकाणी दहावीपर्यंतची शाळा निश्चित सुरू राहील.